हाय, गुड आफ्टरनून. 3:45 वाजलेले आहेत. आता आमची बाजरी खुरपून झाली आहे. एक दीड सारा राहिला आहे फक्त. आता आप्पांनी नात्याने राहिलेला तेवढा सारा राहिला आहे आणि तिकडे एक राहिला आहे. मग आज आज बाजरीचा एंड झाला खुरपायचा. आणि इथं मी खुरपत खुरपतच भाजी बघा किती मस्त घेतलेली आहे. ही कुंजीर भाजी आहे कुंजराची. आणि इथं तांदूळचा घेतलेला आहे ताजा ताजा. म्हणलं पोरं खाते नाही ना, ताजी ताजी भाजी केली म्हणजे एक नंबर दिसेल. हे काय दोन्ही भाज्या मी अशा ओटीत घेतल्या होत्या खुरपत खुरपतच आणि नीट करून घेतल्या डायरेक्टली. आता घरी गेल्यावर काय नीट करायची गरज नाही त्याला, डायरेक्ट धुवायची आणि करायची थोडीशी निवडून. मस्तपैकी घेतलेल्या आहे भाज्या. 4 वाजले ते जायचं आहे घरी आता. पण म्हणलं थोडंसं सांगावं आज बाजरी काय केलं आम्ही रानात काही नाही, म्हणून म्हणलं थोडासा काढा 5-10 मिनटाचा एक व्हिडिओ. आणि आज उशीर पण झाला आहे जरा काढायला. म्हणलं पाऊस आला तर आज पण बाजरी राहील खुरपायची, म्हणून मग काढला नव्हता व्हिडिओ. सकाळपासून पटपट घरचं आवरलं. आज खूप राडा होता ना, रात्रीचे बड्डेचे भांडे वगैरे घासायचे पडले होते. अजून ते कपडे पण भरपूर होते आज. मग ते आवरता आवरता मला 1, 1:15 वाजली यायला. म्हटलं आता नको व्हिडिओ काढायला डिरेक्टली, आता डायरेक्ट आपण हे बाजरी खुरपत खुरपत झाली की नाही म्हणलं मग काढावं तोपर्यंत. मग आटोप्यात बी येईल ना, पावसाचं वातावरण बी लय बेकार झालं तर म्हणलं पाऊस जर आला तर आज बी राहील खुरपायचं. त्याच्यामुळं मग आधी खुरपून घेतलं. झाली सगळी एकदाची बाजरी खुरपून, सगळी झाली खुरपून सगळी. हे बघा मस्त चकाचक दिसायला लागलं. आणि एक दोन सर राहिले ते आत्या बसल्यात, पण आता म्हणले मला जा पोराला चारून ये. आता 12 एक सकाळी 11 वाजता चारलं होतं त्याला, मग त्याच्यामुळं म्हणलं आधी त्याला आता चारून यावं. झाले आता खुरपून, चाललो आम्ही घरी. काय पोरांचा कालवा चाललाय, काय गोंधळ चाललाय काय माहिती, बघू घरी गेल्यानंतर. हे बघा इकडे टाकायची भाजी आमची सगळं त्यांनी त्या दिवशी बापा वडलेले आहेत सगळे. इकडे टाकायची इथं सगळी भाजी आणि वर इथं थोडीशी बारकी चळी, तिथं टाकायची कोथिंबीर. मग झालं. आणि मग खाली आम्ही त्या दिवशी मोकळ्या रानात तुम्हाला गवत काढायला दाखवलं ना, तिथं टाकायचं आहे शापू. आता आमची शापू काढायला आली. सांगा तुमच्याकडं किती दर चालला आहे काय शापूला. आता आमची रविवारी उद्या परवा दिवशी नेतील विकायला. मग काय माहीत आता कशी जाते कशी नाही, आता पहिल्यांदाच न्यायची या. तुमच्या इकडं सांगा कसा दर आहे काय आहे भाजीला. शापू भाजी आहे आणि कोथिंबीर आहे. कोथिंबीर नाही अजून चालू झाली, शापू भाजी होईलच चालू. थोडंसं त्याच्यावर बायझन वगैरे साग भाऊजी म्हणलं मारा, मग म्हणलं ते मारल्यावर काळुकी वगैरे ते पण आता काय मारलं तर सगळीच संगच येईल काढायला. त्याच्यामुळं जी काढायला आली ना तेवढी काढायची. रविवारी 500-1000 पेंडी काढायची एकदाच. मग काय घावल ते घावल, तर परत काय राहील दर मग सांगता येत नाही ना. आता भाज्या चालू झाल्या ते आता ह्या या पिरियडमध्ये होते त्या संपत आल्या त्या भाज्या, त्याच्यामुळे शापू भाजीला आहे तर आमच्या इथे तर फलटणला वगैरे. तुमच्या इकडे किती आहे काय सांगा मग दर.
झाली आता आमची इथं वस्ती चालू. इकडे बघा, त्या दिवशी लावलेली गवार आहे आमची, थोडीशी दाट झाली या खुरपायची गवार पण थोडीशी इरळायला लागेल त्याला, खूपच दाट झाली जरा. आमच्या आत्याबाईला दाट लागून लागते, दाट करा दाट करा, ती लईच दाट दाट झाली ती. आता इरळायला लागेल थोडंसं. चालते, भेट दाखवते घरी काय चाललंय काय नाही. आता घरी गेल्यावर अजून कालवा पोरांचा चारायचा ह्याचा काय नाही खाते का नाही. तिकडं भाजी दिसली तिकडं. आता उद्या परवा दिवशी यायचीच भाजी काढायला, मग दाखवते तुम्हाला भाजी. आता जाते घरी जरा, पोरांना चारायचं वगैरे, व्हिडिओ काढायला नाही होणार कारण आधी चारून घ्यावं लागेल, आधीच उशीर झाला आहे भरपूर. हे बघा गवार मस्त उगवली, सगळी थोडीशी दाट झाली या. चला चला, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओत संध्याकाळी किंवा उद्या सकाळ आता, कारण जसा वेळ भेटेल तसा काढत असते. खूप कामं असतात, लहान मुलं आहेत, रानातलं काम असतं, घरचं काम असतं, त्याच्यामुळं नाही होत काढायला. Bye bye.